टिफिन तरी रेडी आहे. निलेश,
आई, माझं केव्हाच आवरलंय.
थांब बाळा जरा तू. आज ड्रायव्हर काका येणार नाहीयेत.
मग मला कोण सोडणार शाळेत?
मला तुला सोड,
मला लेट होतोय आई.
बाबा सोडणार आहेत. निलेश, अरे निलेश,
अगं काय काय, एक मिनिट जरा शांत हो. किती ओरडतेस अगं तू?
अरे किती वेळ झाला आवाज देतेय.
एक मिनिट, एक minute. Alexa, turn off the music. हा सॉरी, काय म्हणतेस तू?
आज ड्रायव्हर काका येणार नाहीयेत, मला उशीर झालाय.
एक मिनिट, एक minute. Alexa, turn off the music. काय इकडे?
Tiffin ready आहे, दोघे घ्या आणि जावा.
ए प्रेरणा बघ ग. अलेक्सा, प्रेरणा ते म्युझिक बंद कर ग बाई, काही ऐकू येत नाहीये मला इथे.
मला उशीर झाला, मी निघते.
म्युझिक बंद कर. हा काय? स्वाती, स्वाती, अरे गेली काय ही? का हिलाच उशीर झालाय का मला पण उशीर झालाय? बाप रे. प्रेरणा, प्रे आवरलं का? प्रे
हो बाबा, I am ready. आणि तुम्हाला किती वेळ सांगितलं प्रे नका बोलत जाऊ, प्रे म्हणजे शिकार.
काय? प्रे म्हणजे शिकार नाही फक्त, प्रे म्हणजे प्रार्थना सुद्धा. बरं ठीक आहे, चल आवर लवकर, शाळेत जायचंय.
हो बाबा, आज ड्रायव्हर काका येणार नाही. तुम्ही मला स्टॉपवर सोडा, मी बसनी जाते. आणि तुम्ही पण डबा द्या आणि मला पण द्या.
ड्रायव्हर काका नाही आहेत का आज?
हा, नाही आहे.
बरं ठीक आहे, चल हा डबा घे, ठेव बॅगेत, चल लवकर, उशीर झालाय. अगं चल.
हो.
नीट जा काय. एक मिनिट. हा सर, हा हा, हो सर, हो सर, हो हो हो.
बाबा, बाबा, माझा प्रोजेक्ट.
खाई के पान बनारस वाला जो खुल जाए बंद. ए, नाच ना बाबा, खुल जाए बंद.
यार बंद कर रे.
अरे म्हणताय टेन्शन मध्ये दिसतोयस तू.
अरे काय आयुष्यात काय सेट नाही, काय काम नाही, काय समजत नाही रे, काय करावं.
ए भावा, तुझ्याकडे काय काम धंदा असेल तर दे याला.
अरे माझी नोकरी गेली, दुसरी मिळत नाही, पैसेच नुसते तंगी चालू आहे.
अरे
चायला झाला योच आहे. अरे माहिती का, अरे आपल्याला पण आपल्या आईचं ऑपरेशन करायचंय, पण माहितीये डॉक्टर काय म्हणाला? चायला एक लाख रुपये लागतील म्हणे ऑपरेशनला. चायला एवढा पैसा कुठून आणवा काय कळत नाही.
यार
काय रे,
तिला किडनॅप करूया का?
काय
किडनॅप?
हे हळू बोल. आहे का आपल्या पैसे काय दुसरा पर्याय? मला माझ्या घरी पैसे द्यायचे आहेत, राजला त्याच्या आईचं ऑपरेशन करायचं आणि तुला आयुष्यात काहीतरी करायचंय.
नाही नाही नाही, किडनॅप किडनॅप नको, मला भीती वाटते.
पण नाही नाही भावा कपिल्या, तू म्हणतोस ना ते पटतंय आपल्याला. कारण काय ना, एवढा कमी वेळेत एवढा जास्त पैसा आपल्याला कुठूनच भेटणार नाही ना बाबा.
वाटतंय ना तुला भावा?
आपण तयार आहे बाबा, पण निखिल्या तू समजव त्याला जा.
अरे काय भावा, काय टेन्शन घेतो, चल आम्ही आहे ना.
अरे निख्या, तू कशाला टेन्शन घेतोस, हाय ना आम्ही. हा
आई बाबा,
6 वाजले. प्रेरणा, प्रेरणा आली का नाही अजून घरी? प्रेरणा, स्वातीला तरी फोन करायला लागेल. ती फोन का नाही उचलत आहे?
ए हाय.
ए हाय, अगं कुठेच तू? फोन नाही उचलत आहे केव्हाची.
घरा बाहेरच होते म्हणून नाही उचलला.
ओ बर बर बर.
कसा गेला दिवस?
दिवस काय ठीक होता, तुझं काय?
ओके.
अगं 6 वाजून गेले, ती आली नाही का अजून प्रेरणा?
आली नाही?
नाही ना, बघ बरं.
एक मिनिट, तू आज तिला घ्यायला जाणार होतास ना?
ओ शिट,
ओ शिट काय? अरे
अगं ते कामाच्या गडबडीत विसरलो मी.
अरे वेडा आहेस का तू? मुलीला विसरतोयस तू आणायला?
अगं पण काय करू?
अर्धा अर्धा तास झाला असेल शाळा सोडून. तू पटकन कॉल कर स्कूलमध्ये.
हा हॅलो, हा नमस्कार, मी निलेश देशमुख बोलतोय. हा माझी मुलगी तुमच्या शाळेत आहे, एकदा चेक कराल का? हां हां, प्रेरणा देशमुख. करतायत काय? ॲबसेंट? अहो नाही नाही, शाळेत. हॅलो, अगं ती शाळेत गेलीच नाही म्हणताय ते.
काय
ॲबसेंट मार्क आहे आज तिचा.
असं कसं पण होईल? तू बसमध्ये बसताना पाहिलंस का तिला?
अगं स्टॉपवर सोडलं होतं मी तिला.
तू फार चुकलेला आहेस आता इथे.
एक मिनिट, मला फोन येतोय.
उचल पटकन.
हॅलो देशमुख का?
हॅलो, हा हा बोलतोय.
प्रेरणा तुमचीच मुलगी का?
अहो हो, तुम्ही कोण बोलताय?
तिला किडनॅप केलंय.
किडनॅप? अहो अहो कोण बोलताय तुम्ही?
हो, 20 लाख रुपये तयार ठेवा.
20 लाख? काय चाललंय हे?
अहो ते राहू द्या.
अहो हॅलो, कोण बोलताय तुम्ही? Hello hello.
की किड
किडनॅप तुझ्या चुकीमुळे झालं हे सगळं.
अगं नाही.
तू आज तिला सोडवायला हवं होतंस.
की कोण? पोलीस?
भावानो, देशमुख पैसे द्यायला तयार झाला.
अरे काय सांगतोस?
काय सांगतोस?
हा मग.
हो वा वा वा, क्या बात आहे.
वा वा.
काका, मला आईस्क्रीम द्या ना.
चायला काही कटकट या पोरीची रे. आताच पिझ्झा खाल्ला थोड्या वेळ आधी, आता परत आईस्क्रीम.
जा, तिच्यासाठी एक आईस्क्रीम घेऊन ये.
ए आता का मीच जाऊ का? मी नाही जात.
अरे जा.
नाही, तुम्हीच जायचं, कारण की यांनी मला पिझ्झा दिला, यांनी चॉकलेट दिलं, तुम्ही काहीच नाही दिलं. तुम्हीच जायचं.
अरे अरे जातो जातो. ए निका तू चल. अरे जातो. अरे ए कुठं जात चाललीस? ए सांभाळ बाबा तिला.
घे
मला मोबाईल द्या.
हे घे, आणि चार्जिंग कमी आहे, व्यवस्थित वापर.
मी तुम्हाला डान्स करून दाखवू?
हो, दाखव ना.
हे धरा, हे गाणं लावा.
ठुमक ठुमक जब हिट तू पहाड़ी बाटों मा, छम छम पायल घुंघरू बाजने त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट तू पहाड़ी बाटों मा, छम छम पायल घुंघरू बाजने त्यार खुटमा। लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा। चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे।
चुनरी खाई चमकैली गुलाबी शरारा।
वा वा वा, खूप छान, खूप छान डान्स केला तू.
Thank you.
हे घे, दे तिला आईस्क्रीम.
ठीक आहे यार, हिला किडनॅप केलंय खरं, पण मुलगी खूप गोड आहे रे.
गोड <laughs> चायला. अरे 8-9 वर्षाची पोरगीनं बासमसुराचं पोट आहे, सारखं खायलाच मागते. केक दे, पेस्ट्री दे, पिझ्झा दे. गोड म्हणे.
अरे आपण आपल्या गरजेसाठी तिला किडनॅप केलंय. काही काळ आपल्याला तिचा हट्ट पुरावा लागेल. कपिल काय म्हणतोय ते पटतंय मला. पोरगी निरागस गोड आहे.
अरे काय तुम्ही दोघं जण तिच्या खाण्याचं घेऊन बसलाय? अरे ती मुलगी खूप गोड आहे. मगाशी माझ्या मांडीवर येऊन बसली, मला गाणी म्हणून दाखवली, डान्स करून दाखवला. काय तर म्हणे की घरची कोणी डान्स बघत नाहीत, गाणी ऐकून घेत नाहीत. किती नशीबवान असतील रे तिचे आई बाबा.
चायला रे कपिल्या, अरे आपण करतो काय आणि तू बोलतो काय? हा चायला आधीच आपल्या जवळ पैसे नाही आणि वरीला खायला घाला. अरे मी काय म्हणतो, जर आपण 20च्या ऐवजी 40 लाख मागितले तर त्या देशमुखला? हा? हा?
अगदी 40 नाही पण 20,00,650 मागूया. तसे आपले 650च खर्च केलाय ना आपण.
माझे बाबा तुम्हाला पैसे देणार नाही, कारण की मला इकडेच राहायचंय. माझ्या घरी कोण तुमच्यासारखं गाणी डान्स असं बघत नाही.
तुझे आई बाबा तुझ्यावरती प्रेम करतात ना, मग देतील की पैसे. ए राज, निखिल, जेवढे मिळतात ना तेवढे घ्या.
ए कपिल्या, जेवढे मिळतात तेवढे घ्या ना. या आपण बोलले ना 40, आपण 40च घेणार.
ए राज, ती मुलगी गोड आहे, तुला सांगितलं पैसे मध्ये आण नको.
ए त्या पोरीशी ना आपल्याला काही घेणं देणं नाही, समजलं का? आपल्याला फक्त पैशाशी घेणं देणं आहे.
काय त्या मुलीकरता भांडताय?
समजव त्याला.
देशमुखला कॉल कर.
हॅलो
हॅलो.
देशमुख साहेब, तुम्हाला दिलेली मुदत संपली आहे. 2 तासाच्या आत पैसे हवेत मला.
अहो हो, मी तुमच्याच फोनची वाट बघत होतो मी. पैसे तयार आहेत. कुठे आणून देऊ पैसे?
ए कुठे बोलायचं?
त्या मोठ्या ब्रिजवर बोलव, नाहीतर चांदणी चौकात.
त्या चांदणी चौकात या.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, येतो मी, लगेच येतो.
हे जा निखिल, पैसे घेऊन ये.
भावांनो आलो पैसे घेऊन.
जा जा.
मला मोबाईल देशाल का? माझ्यासोबत खेळायला या. तुम्ही काय बसला तिकडं? तुम्ही पण या ना. तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या.
आईला.
ये मी सिक्स मारली. ये आता मला एक कॉइन भेटणार आणि मी तुला हरवणार.
ए यस, ए जिंकलो ना भावा आपण, ये जिंकलो ना.
भावांनो, आलो पैसे घेऊन.
अरे क्या बात है, वाह वाह ब्रो, मजा करेंगे
अरे क्या बात है भाई.
ऐश करेंगे, मजा करेंगे.
ब्रो, मजा करेंगे, वाह वाह वाह.
प्रेरणा, काय झालं बाळा?
आता तुम्हाला पैसे मिळाले, आता तुम्ही मला माझ्या घरी सोडणार ना? मला नाही जायचं.
पैसे मिळाले खरं, पण मुलगी खूप गोड आहे. हिचं काय करायचं रे? अरे सांगा ना, हिचं काय करायचं?
मारून टाकूया.
ए राज, तुझं आती होत
तिने आपले चेहरे पाहिलेत भावा.
देशमुख जर पोलिसात गेला तर आपलं काय खरं नाही, तिला मारायलाच पाहिजे.
यार. काय करून बसलो आपण? आणि काय विचार करतोय? खून करायचा नाही, आधीच एक चूक केली, आता दुसरी नाही. राज, निखिल, ही मुलगी आणि ते पैसे सुखरूप तिच्या घरी पोच करायचे.
कपिल म्हणतोय ते पटतंय मला.
निलेश, कधी येतील ते लोक पैसे पोरीला घेऊन माझ्या?
येतील. त्यांनी सांगितलंय पैसे मिळाल्यावरती ते लगेचच सोडणार म्हणाले. तू जरा जरा धीर ठेव प्लीज.
तुझ्या एका चुकीमुळे हे झालेलं आहे सगळं.
आई.
प्रेरणा, प्रेरणा.
प्रेरणा, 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 बरी आहेस ना तू? तुला काही झालं नाही ना बाळा?
नाही.
बघ, मी म्हणालो ना. एक मिनिट.
तुम्ही कोण? आणि ही बॅग काय करते तुमच्याकडे?
आम्हीच तुमच्या मुलीला किडनॅप केलं होतं.
किडनॅप? स्वाती, फोन लाव, फोन लाव पोलीस.
हो, फोन लावू नका. आम्ही किडनॅप केलं, आम्हाला पैशाची गरज होती. राजला त्याच्या आईचं ऑपरेशन करायचं होतं, याला काहीतरी बिझनेस करायचं होतं आणि मला आयुष्यात काहीतरी करायचं होतं, म्हणून आम्ही तुमच्या मुलीला किडनॅप केलं.
येतो.
प्रेरणा,
इकडे इकडे बाळा.
थांबा तुम्ही.
साहेब प्लीज, आमच्याकडनं चुकी झाली हो, पण प्लीज आम्ही अशी चुकी आता पुन्हा नाही करणार. प्लीज आम्हाला माफ करा. प्लीज आमच्याकडनं अशी चुकी नाही होणार हो. आमच्याकडनं ही चुकी न कळत झाली हो. प्लीज आम्हाला माफ करा. आम्हाला पोलिसांच्या हातात नको द्या हो. प्लीज प्लीज साहेब प्लीज.
ठीक आहे, शांत व्हा, शांत व्हा, उभे राहा, उभे राहा. अरे तुम्ही माझी मुलगी आणि हे पैसे परत आणून दिले, यातच सिद्ध होतंय की तुम्ही गुन्हेगार नाही आहात म्हणून. खरं तर तुम्ही शिकलेले वाटता रे. काय शिक्षण झालंय तुमचं?
ग्रॅज्युएट.
ग्रॅज्युएट.
ग्रॅज्युएट झालायत ना? अरे मग हे काय धंदे, किडनॅपिंग वगैरे काय चालवलंय हे? असं किडनॅपिंग करून कधी पैसे मिळवतात का? तुमचे रिझ्युम्स द्या मला, माझ्या कंपनीत बघतोय मी काही होतं का तुमच्या जॉबचं. पण हां, एक लक्षात ठेवा, पैसे कमवण्यासाठी हे किडनॅपिंग वगैरे असले खेळ कधी करू नका. आणि हे लहान मुलांना, एवढ्याशा मुलांना त्रास देऊ नका रे.
हो बाबा, यांनी मला काहीच त्रास नाही दिला. उलट मला चॉकलेट, आईस्क्रीम आणि पिझ्झा खायला दिलं.
मग चल परत चलते का आमच्या सोबत?
हो.
<laughs>